बघा, आठ वर्षाचे एकूण सरळ व्याज हे मुद्दलाच्या अकरा छेद पंचवीस पट असेल तर व्याजाचा वार्षिक दर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं मुद्दल उदाहरणार्थ शंभर रुपये, आठ वर्षाचे एकूण सरळ व्याज किती या संबंधीचं वर्णन मुद्दलाच्या अकरा छेद पंचवीस पट. मग दुसरा प्रश्न म्हणाशी की आठ वर्षाचं सरळ व्याज किती, तर मुद्दलाच्या अकरा छेद पंचवीस पट. मुद्दल शंभर, शंभरचे अकरा छेद पंचवीस अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, पंचवीस चूक शंभर म्हणजे चार गुणिला अकरा अर्थात चौवेचाळीस रुपये हे आठ वर्षाचं सरळ व्याज. प्रश्न, व्याजाचा वार्षिक दर किती? सरळ व्याज काढण्याचं लेकरांनो इथं सूत्र मांडा, जसं की म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. आठ वर्षाचं सरळ व्याज मिळालं चौवेचाळीस रुपये. सरळ व्याजाच्या रकान्यात म म्हणजे मुद्दल शंभर, व्याजाचा दर किती असा प्रश्न, म्हणून दर हा शब्द असाच आणि मुदत आहे आठ वर्ष म्हणून गुणिला आठ भागीला शंभर, शंभरला शंभर कटले, चौवेचाळीस बराबर आठ गुणिला दर. आता या चौवेचाळीस कडे येताना आठ भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो लेकरांनो पाच पॉईंट पाच न, म्हणजे व्याजाचा दर किती हो सर, तर पाच पॉईंट पाच टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजाचा दर काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.